अहमदाबादमध्ये झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत 27 वर्षीय डोंबिवलीकर रोशनी सोनघरे या हवाई सुंदरीचा बळी गेलाय. लंडनला जाण्यासाठी ती बुधवारीच अहमदाबादला आईवडिलांचा निरोप घेऊन गेली होती. रोशनी डोंबिवली पूर्वेकडील उमिया इमारतीत आई राजश्री, वडील राजेंद्र आणि भाऊ विघ्नेश यांच्या समवेत राहत होती. हवाई सुंदरी होण्याचा तिचा ध्यास होता. मुंबईतील सरस्वती इंग्लिश माध्यमाच्या शाळेतून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने भारत कॉलेजमधून उच्च शिक्षण घेतले. कॉलेज पूर्ण होताच तिने अंधेरी येथील संस्थेतून आपले शिक्षण पूर्ण केले. यानंतर तिने 2021मध्ये स्पाइस जेटमध्ये नोकरी केली. त्यानंतर 2 वर्षापूर्वी रोशनी एअर इंडियामध्ये रुजू झाली. आपल्याला आवडत्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाल्याने रोशनी प्रचंड खुश होती. मात्र परवा तिचा आणि तिच्या घरच्यांचा आनंद दुर्घटनेने हिरावला. लंडनला जाण्याच्या आनंदात ती घरच्यांचा निरोप घेऊन निघाली, ती परत न येण्यासाठीच. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजेंद्र सोनघरे आणि पत्नी राजश्री यांनी आपल्या दोन्ही मुलांना शिकवले. रोशनीला लहानपणापासूनच एअर क्रू बनायचं होतं. तिने जिद्द आणि मेहनत करत आपले स्वप्न पूर्ण केले. काल आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली व अहमदाबादच्या फ्लाईटने ती लंडनच्या दिशेने निघाली होती. मात्र याच विमानाचा अपघात झाला व रोशनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंगा खांद्यावरती मोठी झालेली आहे. तिचं गावशी आणि आमच्याशी असलेलं नातं हे अतूट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा मिडल क्लास फॅमिलीमधली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 10 बाय 10च्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली, ते आता ती 1 BHKमध्ये आता ते रेंटने राहतात. तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं. त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं. आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आई वडिलांनी खूप पराकाष्ठा घेतली, मेहनत घेतली. तिच्या आईने तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगले शिक्षण दिले. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आई वडिलांनी. आम्ही मामांनी देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं. आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्यावेळेस याच्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता, कारण की तिला ती फील्ड खूप महत्त्वाची होती, तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं.